नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इडली आणि आंबोळ्या असं दोन्ही बनवतोय. तर त्यासाठी बघा, मी हे सहा तासापूर्वी तांदूळ ह्या तीन वाट्या भरून हे जाडे तांदूळ आहेत बघा, आणि मस्तपैकी छान आता हे या पाण्यात सहा तास चांगले मुरले आहेत एकदम मस्त. नंतर ही मी उडदाची डाळ आणि एक चमचा मेथ्या म्हणजे मेथी दाणे आपले हे भिजत ठेवले होते स्वच्छ धुवून आणि त्याच्यातच मेथी दाणे घेतले होते. आणि आत्ता मी हे जस्ट पाच मिनटापूर्वी दहा मिनटापूर्वी हे पोहे भिजत ठेवले. तर आता आपण हे सगळं वाटून घेऊया. तर ह्याच्यातलं हे पाणी निथळून आपण मिक्सरमध्ये पहिल्यांदा हे वाटून घेऊया. आणि डाळ एकदम आपली ही चिकट असते ना उडदाची, आणि त्याच्यानंतर तांदळाचं वाटलं की आपलं मिक्सरचं भांडं पण स्वच्छ होईल, म्हणून मी सुरुवातीला ही डाळ वाटून घेते. आणि हे पाणी ह्या उडदाच्या डाळीतलं आहे ते तसंच ते वाटण्यासाठी मी वापरणार आहे. तांदळाचं पाणी आहे ते निथळून टाकणार आहे. आहे पाणी एक दोन चमचे, त्यामुळे मी आधी टाकत नाही आहे पाणी. आणि हे आता आपण वाटून टाकते. हे उडदाच्या डाळीचंच पाणी आहे. आता बघा उडदाची डाळ किती छान एकदम स्मूथ वाटली गेली आहे बघा. थोडंसं पाणी टाकायला लागलं ह्याच्यात. हे बघा ह्याच्यातलं हे मी डाळीचंच पाणी काढून ठेवलं होतं, ग्लास भरलेला होता. आणि आता आपण हे या कुकरमध्ये ठेवूया ही डाळ फर्मेंटेशन करायला. आम्ही कुकर स्वच्छ धुवून घासून घेतलं आहे. आणि आता आपण ह्याच्यात ही उडदाची डाळ ह्याच्यात ओतून घेऊया. आता ह्याच उडदाच्या डाळीनंतर आपण आता हे तांदूळ वाटून घेऊया, अर्धे अर्धे. बॅटर आता हे पण ह्याच्यात मिक्स करते उडदाच्या डाळ. हे शिल्लक तांदूळ टाकू याच्यात. तर बघा स्मूथ झालं आहे हे बॅटर मस्त एकदम. हे पण आता याच्यात काढून घेऊया. मी टाकले त्याच्यात पोहे आणि ते उरलेले तांदूळ असे एकत्र दळून घेऊया.
थोडंसं गरम पाणी करून घेतलं आहे आणि हे गरम पाण्यात ह्याच्यात ह्याच्यात थोडं ओतलं आहे, म्हणजे हे आता मी मिक्सरला लावते, म्हणजे आपलं भांडं स्वच्छ होईल. हाताने मी एकजीव करून घेते. हे बघा कशी आहे, हे बघा. तर समजा पीठ आलं तर ते बाहेर उतू जाणार नाही, हे ह्या भांड्यातच राहील आपल्या कुकरच्या. आणि बघा आता हे केवढं आहे, आता उद्या सकाळी आपण बघूया. आणि ह्याला फर्मेंटेशन व्हायला मिनिमम बारा तास तरी लागतातच, थंडीच्या दिवसात त्याहून जास्त वेळ लागतो. तर आता आपण हे झाकून ठेवूया आणि उद्या सकाळी आपण बघूया. आणि हे आता मी पुन्हा ह्याच्यावर आणखीन याला असं उबदार याने ब्लँकेट म्हणा, चादर म्हणा किंवा आणखीन तुमच्याकडे गरम काही असेल तर त्याने तुम्ही हे झाकून ठेवा. आता जसं मी झाकून ठेवते. आता आपण हे उबदार या कुकरच्या भांड्याभोवती गुंडाळून ठेवूया. उबदार शालने तुम्ही लपेटून ठेवा, म्हणजे सकाळी पीठ बघूया कसं येतं ते एकदम मस्त. सकाळ झाली आहे आणि आपण हे झाकून ठेवलेलं बॅटर काढतोय. पण हे रात्रभर झाकून ठेवलं होतं बॅटर, बारा तास होऊन गेले. आणि आता आपण बघ हे बघूया आता किती आलंय आपलं बॅटर. फर्मेंटेशन झालंय की नाही, चांगलं आलंय की नाही. अरे वा, बघा किती छान आलंय. एवढं पाव होतं ते, पावच्या ह्याच्यात किती आलंय बघा, निम्म्या निम्म्यापेक्षा जास्त झालंय. हे बघा, वाव, मस्त आपलं पीठ आलंय. बघा मी असं अंदाजाने मीठ घालते नेहमी.
आणि गॅसवर ह्या पात्रात स्टीम स्टीम पात्रात मी पाणी गरम करत ठेवलं आहे. ह्याला उकळलेलं पाणी लागतं आणि आता आपण इडली बनवून घेतोय. ह्याला तेलाने चांगलं ग्रीस करून घेतलंय. आता ह्याच्यात आपण बॅटर भरूया. बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी बरोबर आहे. असे तीन हे तीन तीन होल आहेत ना प्रत्येकाला, तर ते खालचे होल आणि हे होल असे इक्वल येतील असं ठेवू नका. वाफ वरपर्यंत आरामात जाईल. हे असं उकळत्या पाण्यात ठेवून देऊया आणि ह्याच्यावर आता झाकण ठेवूया. काचेचं झाकण होतं, आपण झाकण ठेवून हे दहा मिनटं ह्याला चांगली वाफ आणूया. गॅस ऑन केलाय आणि हे आपण तेलाने ग्रीस करून घेऊया तवा. ह्याच्यावर आता आपण ही आंबोळी घालून घेऊया.
तर ह्या कुकरमधलं सगळं पीठ मी ह्याच्यात काढून घेते डब्यात ह्या, म्हणजे मला इझिली तव्यावर पीठ घालणं सहज शक्य होईल. बघा, हे अगदी कोरडं बाहेर आलं आहे, म्हणजे आपली इडली बघा एकदम अशी स्पंजी आणि त्याला फुगली आहे चांगली. झालं आता. इडली बस झाल्या ना बारा. आता आपण हे डिमो डिमोल्ड करून घेऊया भांडी. सांबार करतोय, इडली सांबारचं सांबार. तर त्याच्यासाठी बघा, ही मी एक दीड शेंग होती माझ्याकडे फ्रीजमध्ये, ती मी घेतली आहे. नंतर हे दोन टोमॅटो घेतले चिरून. हे एक अगदी छोटा दुधी होता, एकदम छोटा दुधी, त्याचे तुकडे करून घेतले आहेत, म्हणजे एक मोठी वाटी असेल. हे एक मोठी वाटी भोपळ्याचे तुकडे, हे दोन मीडियम कांदे घेतलेत आणि ही एक वाटी भरून तूरडाळ घेतली आहे. तर ते तूरडाळ आता आपण स्वच्छ धुवून घेऊया.
चांगले स्वच्छ धुवून घेतले डाळ पण घेऊ शकता. मी ही तूर डाळ घेतली आहे.
मेमो आला.
आता आपण हे
त्या लोकांच्या अभिप्राय मेमो काय आला,
सगळे कांदा, भोपळा, दुधी,
मेमो पाठवलाय.
टोमॅटो,
ते दिलं का ऑफिसमध्ये नंतर येईपर्यंत ऑफिसमध्ये येऊन भेटा. मेमो म्हणजे जो ह्याला काय म्हणतात
शेंगा चांगल्या मऊ शिजतात ना म्हणून.
ऑफिसमध्ये काम, हा काम
आणि ह्याच्यावर येईल
ते ऐकलं त्यांच्यासोबत.
एक इंचावर येईल एवढं पाणी ठेवलं आहे आपण.
बऱ्यापैकी म्हणजे
टाकूया.
मला म्हणाले, ये तू. अरे आपण कैरी खाऊया आणि म्हणे
चमचा, छोटा चमचा आहे अगदी, त्याच्यात हळद टाकूया.
तिथे म्हापसा नदी वाहते. तर ते वाहत्या पाण्यावर मी शिकलो होतो.
पण हे बघा आता बंद केलं मी झाकण कुकरचं.
मी उभा राहिलो, पाणी होतं,
आणि ह्याच्यात आता आपण चार शिट्ट्या करून घेऊया.
हो मोठी आहे.
शिट्ट्या झाल्या कुकरच्या, आता आपण कुकर उघडूया. हो, शेंगा पण छान शिजले, आता ही डाळ पण छान शिजले. आता हे आपण थोडं पाणी घालू याच्यात. आता ह्याच्यात आपण हा लिंबा एवढ्या चिंचेचा आपण कोळ घेतला आहे तो टाकूया. नंतर गूळ टाकूया. हा मसाला टाकूया आपला, आम्ही घरी बनवलेला मसाला आहे, सांबार मसाला. नंतर हे काश्मीरी लाल तिखट आहे ते घालूया. आणि हे चांगलं डाळ मस्त ढवळून घेऊया याच्यात.
आणि ही आता शिजवून घेऊया डाळ. आता आपण मसाले टाकलेत ना ह्याच्यात, मीठ आपण ऑलरेडी टाकलेलं आहे ह्याच्यात. सांबार बघा किती छान झालंय, कलर पण खूप सुरेख आलाय, शेंगा वगैरे छान मस्त शिजलंय, अगदी मऊ पण नाही झालंय. आणि आता ह्याच्यात आपण दोन चमचे तेल टाकूया. गॅस ऑन केलाय. आता ह्याच्यात आपण अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की मोहरी तडतडते आपली. आता त्याच्यात जिरं टाकूया अर्धा चमचा. नंतर ही अर्धा चमचा उडदाची डाळ, अर्धा चमचा चण्याची डाळ आणि ह्याची खमंग फोडणी करून घेऊया. त्याच्यानंतर ह्यात थोडासा कढीपत्ता, ह्या दोन मिरच्या सुक्या, थोडासा हिंग. आपली फोडणी छान झाली तर ती ह्याच्यावर देऊया हा तडका. येस, वाव, मस्त सुगंध आला फोडणीचा, सांबाराचा पण.
आपलं idli sambar तयार आहे. मऊ लुसलुसीत बघा, छान इडली झाल्या स्पंजी आणि फुगल्या पण आहेत चांगल्या. हे बघा, एक तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आतून पण एकदम जाळीदार झाली आहे. आणि ही एक तुम्हाला मी खाऊन दाखवते. वाव, हॉटेलपेक्षा पण भारी झालं आहे, मस्त. तसंच ह्या आंबोळ्या पण मी केल्या आहेत. एका पिठात मी दोन वस्तू तयार केल्या आहेत, एक आंबोळ्या आणि एक इडली चटणी. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओत असंच भेटूया. धन्यवाद.